नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, कापूस लागवड जवळपास सगळ्यांची झाली असणार आहे. नाही झाली तर हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, कारण तुम्हाला पुढे याची गरज पडू शकते. मित्रांनो, कापूस लागवड झाली असेल आणि आता तुमची तणनाशक फवारणी जर चालू असेल तर जवळजवळ पन्नास टक्के शेतकरी काय करतात, कापूस पिकासाठी सुटेबल नसलेलं तणनाशक वापरतात किंवा असं तणनाशक वापरतात की ज्याच्या वाफेमुळे आपली कापूस जे पीक आहे तर या पिकावर त्याचा स्ट्रोक बसतो, त्याची वाफ लागते आणि परिणामी त्याची वाफ जर लागली तर कापूस उत्पादनामध्ये घट येते. आणि जर चुकून शेजाऱ्याने किंवा अगदी शंभर मीटरपर्यंत जर कोणी त्याच्यावर टू फोर डीचा वापर जर केलेला असेल तर मग मात्र कापूस शेतकऱ्याची वाट लागते म्हणजे लागतेच. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कशा पद्धतीनं आपण हे तणनाशक वापरलेल्या प्लॉटवर कशा पद्धतीनं रिॲक्शन करायची आहे किंवा असे काय उपाय करायचे आहेत की ज्याच्यामुळे आपल्याला उत्पादनावर फरक त्याचा पडणार नाही किंवा जे तणनाशक वापरल्यामुळे जे पिकं स्ट्रोकमध्ये जातात तर ती बाहेर कशी काढायची, तर याची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा. तर जाणून घेऊयात असे काय उपाय आहेत की ज्या उपायामुळे आपली तणनाशक लागलेली प्लॉट किंवा तणनाशक उडालेले प्लॉटवर आपण त्यांना स्ट्रोकमधून बाहेर काढू शकतो, ज्याच्यामुळे आपल्या पिकावर कोणताही परिणाम होणार नाही. तर सगळ्यात पहिला जो पर्याय आहे हा चांगला आहे, म्हणजे नॅचरल आहे. याच्यामध्ये तुम्हाला कोणतं टॉनिक किंवा कोणतं औषध घेण्याची गरज नाही आहे. याच्यामध्ये फक्त तुम्हाला गूळ लागणार आहे आणि डी ए पी लागणार आहे. डी ए पी म्हणजे अठरा सेहेचाळीस दाणेदार खत. तर आता काय करायचं आहे, पंच्याहत्तर ग्रॅम डी ए पी आपल्याला प्रतिपंपासाठी लागणार आहे आणि पन्नास ग्रॅम गूळ प्रतिपंपासाठी लागणार आहे. मग जर तुमचं एक एकर क्षेत्र असेल आणि जर तुम्हाला दहा पंप लागत असतील तर साधारणतः साडेसातशे ग्रॅम आपल्याला डी ए पी लागणार आहे, फार तर एक किलो. आणि त्याच पटीत आपल्याला साधारणतः पाचशे ग्रॅम गूळ लागणार आहे दहा पंपासाठी. आता हे प्रमाण जे आहे हे वीस लिटरच्या पंपासाठी आहे, मागे पुढे जरी झालं तरी चालतं. पण पंच्याहत्तर ग्रॅम डी ए पी आणि पन्नास ग्रॅम गूळ हे आपल्याला चोवीस तास अगोदर भिजलेलं पाहिजे, ही थोडीशी मोठी समस्या आहे. पण जर तुमचं तणनाशक वापरलं तुम्ही आणि जर तुम्हाला असं वाटतंय की आपल्याला पिकावर स्ट्रोक बसण्याची शक्यता आहे तर अशा परिस्थितीमध्ये लगेच डी ए पी भिजू घालून ठेवा आणि पन्नास ग्रॅम गूळ वापरा. किंवा सकाळी सकाळी जर झालं असेल तर लगेच सकाळी भिजू घाला आणि संध्याकाळपर्यंत लगेच पहिला फवारणी आपल्याला याच्यामध्ये करायची आहे. लक्षात घ्या, जर टू फोर डी वापरलेलं असेल तर कोणत्याही शेतकऱ्यांनी जास्त प्रयत्न करण्याची गरज नाही, कारण त्याच्यावर अजूनही कोणतंच टॉनिक किंवा कोणतंच औषध नाही आहे जे पिकाला चांगल्यापैकी रिकवर करू शकतं. मागच्या वर्षी आपल्याच प्लॉटवर टू फोर डीचा प्रयोग झाला होता आणि जिथं टू फोर डीचा वापर झाला तिथं तर अक्षरशः जी जवळची रोपं होती ही तर मरूनच गेली. परंतु ज्यांच्यावर स्ट्रोक पडला होता नंतर चांगल्यापैकी डेव्हलप झाली होती. असं पण नाही की त्याच्यावर काही जो परिणाम आहे हा दिसत होता, परिणामसुद्धा अजिबात नव्हता. परंतु तरीसुद्धा तिथं दहा सुद्धा कैऱ्या आपल्या हातात आल्या नाहीत. आणि ज्या ठिकाणी टू फोर डीची वाफ लागली होती त्या ठिकाणी मात्र भरपूर प्रयत्न करून सुद्धा तिथं दहा पंधरा कैऱ्यापेक्षा जास्त माल लागला नाही. म्हणजे तुम्ही किती जरी खर्च केला तरी तो प्लॉट रिकव्हर होणार नाही. त्याच्यासाठी टू फोर डी जर मारला असेल तर जर एक साधारणतः पंधरा वीस दिवसाची लागवड असेल किंवा महिन्याची लागवड असेल तर तिथं पुनर्लागवड हाच एक चांगला पर्याय आहे. त्याला रिकव्हर करणं हा सगळ्यात डुप्लिकेटपणा आहे किंवा तो सगळ्यात मोठा मूर्खपणा आहे. तुम्ही तो प्रयत्नच करू नका की प्लॉट रिकव्हर होईल, मी खर्च करेल, मी रिकव्हर करू शकतो, नाही होऊ शकत. टू फोर डी सोडून इतर जे तणनाशक असतील त्याच्यासाठी आपल्याला पहिला पर्याय पंच्याहत्तर ग्रॅम डी ए पी प्रतिपंप आणि पन्नास ग्रॅम गुळ प्रतिपंप. याच्यामुळे काय होणार आहे की लवकरात लवकर झाड जे आहे रिकव्हर होणार आहे. जिथं आपली तणनाशकामुळे जे टिश्यूज असतात झाडांचे जे पूर्णपणे ब्लॉक झालेले असतात तर त्यांना मोकळं करण्याचं काम डी ए पी आणि सोबत गुळ करतो. आता ही फवारणी जी आहे तणनाशकाचा रिझल्ट किती म्हणजे तणनाशकाचा परिणाम किती जास्त आहे त्याच्या प्रमाणात आपल्याला फवारणी घ्यायची. जर तणनाशकाचं प्रमाण म्हणजे चुकून हुकून जर तुमच्याकडून झालंय आणि तुमच्यात ते लगेच लक्षात आलंय आणि खूप पातळ फवारणी झालेली असणार आहे किंवा सुरुवातीलाच फवारणी झाली तर अशा परिस्थितीमध्ये लगेच तुम्ही हा डोस घेऊ शकता. साधारणतः दोन डोसमध्ये तुम्हाला रिकव्हर चांगल्यापैकी झाड हो झालेलं पाहायला मिळेल. जर स्ट्रोक जास्त प्रमाणात असेल तर साधारणतः तीन फवारण्या दोन दिवसामध्ये करायच्यात. म्हणजे सकाळी जर तुम्ही मारलं तर संध्याकाळी पहिली फवारणी, दुसऱ्या दिवशी सकाळी दुसरी फवारणी आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत तिसरी फवारणी, अशा पद्धतीने आपल्याला तीन फवारण्या करायच्यात. दुसरा पर्याय काय आहे तर दुसऱ्या पर्यायामध्ये गूळ जो आहे शंभर ग्रॅम घ्यायचा आहे आणि शंभर ग्रॅम साखर त्या ठिकाणी घ्यायची आहे. फक्त साखर जरी घेतलं तरी चालतं. काही शेतकरी काय करतात, ग्लुकोज घेतात, ग्लुकोज जरी घेतलं तरी चालतं, परंतु गूळ त्याच्यामध्ये असणं गरजेचं आहे. शंभर ग्रॅम गूळ, अगदी पन्नास ग्रॅम ते शंभर ग्रॅम साखर जरी घेतली प्रतिपंपासाठी तरी चालतं, त्याची फवारणी सुद्धा तुम्ही करू शकता. परंतु दुसऱ्या पर्यायापेक्षा सुद्धा सोपा पर्याय हा जो आहे हा पहिला आहे. थोडासा वेळ खाऊ आहे परंतु अतिशय चांगला आहे. त्यानंतर तिसरा जो पर्याय आहे, तिसरा पर्याय आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला प्रोडक्ट वापरायचे आहेत, म्हणजेच काही टॉनिक असेल किंवा तिथं आपल्याला कंपाऊंड वापरायचं आहे. तर कोणता, तर इसाबियन आपल्याला प्रतिपंपासाठी चाळीस मिली घ्यायचं आहे, गुळ घ्यायचं आहे पंच्याहत्तर ग्रॅम आणि बायोविटॅक्स घ्यायचे चाळीस मिली. एवढं आपल्याला प्रमाण एका पंपासाठी वापरायचं आणि याची फवारणी करायची. याची फवारणी करताना सुद्धा तुम्हाला कमीत कमी दोन वेळा तरी फवारणी करायची. लक्षात घ्या, जर चुकून तणनाशक उडलेलं असेल तर एका फवारणीमध्ये तुम्हाला कधीही रिझल्ट मिळणार नाही, कारण सेल जे आहेत किंवा झाडाचे जे टिश्यू जे आहेत हे पूर्णपणे ब्लॉक केलेले असतात आणि त्याच्यावर प्रकाश संश्लेषण क्रिया जी आहे ही होत नाही. परिणामी त्या झाडावर ब्लॉकेज खूप जास्त होतात आणि प्रकाश संश्लेषण न झाल्यामुळे त्या झाडाची पुढे डेव्हलपमेंट होत नाही आणि जे बाकीची जी प्रोसेस आहे फोटोसिंथेसिस असेल, क्लोरोफिल असेल, तर ही सुद्धा तिथं होत नाही. परिणामी ही क्रिया न झाल्यामुळं झाड जे आहे जवळजवळ नपुंसक झालेलं असतं. त्याला जर पुन्हा फर्टी फर्टाईल करायचं असेल तर सगळ्यात पहिला पर्याय सोपा, दुसरा थोडासा महागडा आहे पण चांगला आहे, आणि तिसरा एकदम ज्याला आपण म्हणतो की एकदम सुटेबल, म्हणजे खूप जास्त पैसे पण जाणार नाही, अवेलेबल पण आहे आणि लगेचच्या लगेच देऊ पण शकतो. असे हे तीन ऑप्शन आहेत जे तुम्ही कापूस पिकावर तणनाशक चुकून फवारलेलं गेलं असेल किंवा मुद्दामून जरी कोणी फवारलं असेल तरी हे पर्याय करा. आणि जर कोणी टू फोर डी मारत असेल तर लक्षात घ्या, कृषी सहाय्यकडं त्याची लगेच तक्रार करायची आणि लगेच त्या त्या माणसाकडून भरपाई करून घ्यायची. कारण सगळ्यांना माहिती आहे की टू फोर डी वापरल्यामुळं पिकाचं नुकसान होतं आणि खास करून कापूस पीक जर असेल तर ते कापूस पीक राहतच नाही. त्याच्यासाठी लीगल ॲक्शन जरूर घ्या. भाऊबंदकी आहे, भावकी आहे, पाहुणा आहे, मेवणा आहे असं असेल तरी सोडू नका. कारण इथं आपण आपलं पूर्ण पैसा का शेतावर गुंतवतो. बरेच शेतकरी असे असतात की व्याजाने पैसे घेऊन पिकावर लावतात. मग तिथं जर अशी परिस्थिती झाली तर त्या शेतकऱ्याकडं काय दुसरा पर्याय नसतो. त्याच्यासाठी कोणालाही सोडायचं नाही. टू फोर डी ज्याने वापरलं आहे आणि टू फोर डी जे आहे तर लिक्विड असो किंवा पावडर फॉर्ममध्ये असो त्याला विक्रीवर बंदी आहे. मुळात वापरासाठीच बंदी आहे, परंतु विक्री त्याची सर्रास होते कारण गव्हर्नमेंटला त्याच्यावर भरपूर टॅक्स मिळत राहतो, त्यामुळे गव्हर्नमेंट त्याकडे लक्ष देणार नाही. परंतु जर तुम्ही तक्रार केली तर निश्चित वापरणाऱ्यावर आणि विक्री करणाऱ्यावर दोघांवरही कारवाई होणार. त्यामुळे हा लॉ लॉ जो आहे हा लक्षात ठेवा आणि या लॉचे फायदे करायला करून घ्यायला शिकून घ्या. धन्यवाद.